नमस्कार मंडळी, मी renuka kudtarkar आजच्या एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत करते. तर आज आम्ही एका सिंधुदुर्गामधील एका मंदिरात जाणार आहोत. ते मंदिर कोणतं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओत तुम्हाला दिसणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी, रितुल आणि सुमित आम्ही तिघं पण या मंदिरात जाणार होतो. बघा, आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणि आपल्या कोकणात अतिशय सुंदर असं वातावरण आहे, पूर्णपणे हिरवगार आणि लोकांनी इथे कोळी चवळी वगैरे फजा वगैरे पेरलेलं होतं. मस्त वाटतंय बघा. आपल्याला वाटत हे कॉलेज लागलेलं बघा, कृषी कृषी विद्यापीठ होतं. बघा, मोळदे ह्या गावात आहे हे कृषी विद्यापीठ. समोर झाडं असल्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ वगैरे करायला भेटला नाही. तर फायनली आम्ही त्या लोकेशनला पोहोचलो. तुम्हाला दाखवते कोणतं लोकेशन आहे ते. घावनळे परिसरात असलेले श्री बाळूमामाचं मंदिर आहे बघा. बऱ्याच लोकांना माहित आहे की नाही मला माहित नाही, पण सिंधुदुर्गात आपलं हे श्री बाळूमामाचं मंदिर झालेलं आहे. तर ज्यांना माहित नसेल त्यांनी कृपया या मंदिरात भेट द्या. वाटत असलं काकांकडे नारळ वगैरे घेतला, नारळ इकडे ठेवला, काकांना गारणं वगैरे घेतलं. रितुल बघा इकडे अगरबत्ती वगैरे लावते. आम्ही या मंदिरात रविवारी गेलेलो. रविवारी नेमकी अमावास्या असते. अमावास्येला बाळूमामाच्या मंदिरमध्ये जातात, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. बघा, अतिशय सुंदर मूर्ती आणि परिसर इकडचा एवढा चांगला आहे. अतिशय निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे गाव आहे, त्याच्यामुळे तर भारीच वाटते बघा, मस्त वाटते एकदम जवळून बाळूमामांची मूर्ती बघायला. कोण कोण या परिसरातले आहेत, म्हणजे तुळशी घावनळे या परिसरातले आहेत, त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा. रितुल बोलली थोडे फोटो वगैरे काढूया, तर थोडे फोटो वगैरे काढले, रितुलने काढले, आम्ही पण काढले फोटो बघा. नंतर बाहेर बसलेल्या काकांकडनं आम्ही प्रसाद वगैरे घेतले. या मंदिरात भजन वगैरे पण चालू होतं, तर तुम्हाला मी ऐकवते बघा. कोणाकोणाला हे मंदिर माहित होतं त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, श्री मोरे महाराजांच्या नावानं चांग भलं, श्री देव हलसिद्धनाथांच्या नावानं, श्री देव विठ्ठल बिरदेवा मेंढ्यांच्या नावानं.
प्रसाद वगैरे जसे घेऊन झाले तसे ते काका बोलले अं, की ताई त्या साईडला महाप्रसाद वगैरे आहे, तर महाप्रसाद जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या म्हणून. म्हटलं अनायासे या मंदिरात आलो, मंदिरात महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. मंदिरातला महाप्रसाद तर खूप छान होतो, म्हणून थोडासा का होईना म्हटलं ताई थोडासा महाप्रसाद वगैरे द्या. महाप्रसाद वगैरे घेतला आम्ही आणि बघा इथे जेवायला बसलो. टेस्ट तर एकदम भारीच होती. आदमापूरला पण मला बाळूमामाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, बघूया कधी योग येतोय तो. त्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर हे मंदिर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या renuka kudtarkar vlog या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.